नमस्कार. आज आपण बोलतोय सुपर गोल्ड करडी तेल विषयी, जे सॉफ्लोवर बियांचं थेट थंड प्रक्रियेतून तयार केलं जातं आणि आरोग्यासाठी एक उत्तम पर्याय मानलं जातं. एक चमचा तेल आणि तुमचं आरोग्य सुधारायला सुरुवात. एक, हृदयासाठी उत्तम. या तेलामध्ये अठ्याहत्तर पूर्णांक चार सहा टक्के लिनोलेइक ॲसिड आणि फक्त दोन पूर्णांक तीन एक टक्के स्टिअरिक ॲसिड शून्य असतं. रेशो आठ पूर्णांक एक आठ आणि I ॲथरोजेनिक इंडेक्स शून्य पूर्णांक शून्य सात सात. हे रेशो दर्शवतात की या तेलाचं हृदयावर होणारं परिणाम अत्यंत लाभदायक आहे. दोन, कोलेस्टेरॉल नियंत्रणात ठेवतो. हायपो हायपरकोलेस्टेरोलेमिक रेशिओ तेरा पूर्णांक चार सात सात म्हणजे चांगल्या फॅट्सचं प्रमाण खूप जास्त आहे, जे तुमचं वाईट कोलेस्टेरॉल कमी करतं. तीन, त्वचा आणि केसांसाठी गुणकारी. या तेलात व्हायटामिन ई एक सात शून्य एक नऊ शून्य एम जी के जी हे अँटीऑक्सिडंट आहे, जे त्वचा मृदू ठेवतं आणि केसांना पोषण पुरवतं. चार, उच्च तापमानात वापरण्यायोग्य. स्मोक पॉइंट जास्त असल्याने हे तेल डीप फ्राईंग, पॅन फ्राईंगसाठी योग्य आहे. पाच, रोगप्रतिकारक शक्तीसाठी उत्तम. पाई पेरॉक्सिडेबिलिटी इंडेक्स अठ्याहत्तर पूर्णांक नऊ दोन, you I अनसॅच्युरेशन इंडेक्स एकशे अडुसष्ट पूर्णांक नऊ शून्य. यामुळे तेल लवकर खराब होत नाही आणि अँटीऑक्सिडंट इफेक्ट टिकतो. सहा, वजन कमी करायला मदत. या तेलाचे सेवन रक्तातील साखर नियंत्रित करतं आणि पोटाभोवती चरबी कमी करतं. सिस्टोलिक आणि इन्सुलिन रेसिस्टन्स कमी झाल्याचंही एका अभ्यासात दिसून आलंय. सात, वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले फायदे. थ्रॉम्बोजेनिक इंडेक्स शून्य पूर्णांक एक नऊ आठ, हेल्थ प्रोमोटिंग इंडेक्स बारा पूर्णांक नऊ सहा चार, फोर आयोडाईन व्हॅल्यू एकशे एकोणतीस पूर्णांक सहा पाच. सुपर गोल्ड करडी तेल एकदा वापरून बघा, खाण्यासाठी, केसांसाठी, त्वचेसाठी.